कमलपदी तव निमित्त माते जय जय भराडी माते नमो नमो असा मंत्र उच्चाराचा जप करीत भक्तांचा अपूर्व उत्साह आणि चैतन्यमय वातावरणात अंगणेवाडीच्या श्रीदेवी भराडीच्या जत्रा उत्सवाचा पहिलाच दिवस भाविकांनी अल्लोट गर्दी केल्याने anganewadi भक्तिसात नाहून चिंब विझून गेली. शनिवारी रात्री 10 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत ताटे लावण्याच्या कार्यक्रमावेळी तर भाविकांनी अल्लोट गर्दी केली होती. कारण या यात्रेचा परम क्षण म्हणून गणाला केलेला ताटे लावणे आणि प्रसाद वाटण्याचा क्षणाने आलेले भाविक सुखावून गेले. भराडी मातेचा हा प्रसादासाठी भाविक मुद्दामून येत असतात.
हे नैवेद्याचं ताट गेल्यानंतर तिथं गाभाऱ्यामध्ये सगळ्यांची ताटं एकत्र गोळा केली जातात आणि ते तिथला प्रसाद काढून घेतलाय आणि देवळामध्ये दुसरा प्रसाद तयार झालेला असतो, तो प्रसाद आमच्या ताटामध्ये हे केला जातो आणि मग तशा प्रकारे सगळ्या सुवासनी बाहेर येतात.
ही आई भराडी देवीची यात्रा आहे.
यात्रा आहे त्यांची.
आई भराडी देवी आणि येणारा एक एक भाविक हा श्रद्धेने इथे येऊन त्यांना आपला प्रसाद दिला जातो. ही आमच्या भराडी देवी मातेची अतिशय फार मोठी कृपा आहे आणि त्याप्रमाणे पूर्ण आंगणेवाडीतल्या गावकऱ्यांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली आहे, हे फार महत्वाचे आहे.
लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या उत्सवात शनिवारी पहाटे 3 वाजल्यापासून दर्शन, ओटी, नवस फेडणे सुरुवात झाली. मातेच्या मंदिरावर तसेच मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट सर्व लक्ष वेधून घेत होती. रविवारी रात्री अंगणेवाडीतील महिलांनी आई भराडी देवीच्या विधिवत पूजा अर्चा करीत खणा नारळाने ओट्या भरण्यात आल्या. अंगणेवाडीतील 2 दिवस सुरू असलेल्या या जत्रा उत्सवाची मोड यात्रेने सांगता झाली. पंकज मडे, जनशक्ती, anganewadi.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.